नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे आता व्हिडिओमध्ये की माझ्या मित्राच्या शेतात विहीर खणली होती आणि त्यात एक माकडाचं पिल्लू पडलेलं आहे आणि तो माकडाचा पिल्लू रेस्क्यू करण्यासाठी, त्याला वाचवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत आमचा मित्र महादेव राठोड. महादेवराव राठोड साहेब, हे कसं दिसलंय तुम्हाला माकूड?
मी नाही का सकाळी आलो, पाणी किती आलं म्हणून बघायला, तर इथं पूर्ण राऊंडनी माकडाचे झुंड बसलेला होता.
हो, झुंडच बसले.
हो, तरी 20-25 होते.
किती असेल तरी? अच्छा अच्छा.
तर बसलेला होता.
हां हां
तर मला शंका आली काहीतरी विहिरीमध्ये पडलं असेल.
हां हां.
तर मी येऊन पाहतो तर ते पिल्लू माकडाचं मला दिसलं.
तो दिसला.
हां, तर मी त्याला प्रयत्न केला, दोरी वगैरे रशी वगैरे आणली, त्याला सोडलं तर माकडं जे माझ्या अंगावर, हो, तर मी घाबरून तिथून गेलो.
हां, ते झुंबडच आलंय समजा पूर्ण. घाबरून घाबरून पळून गेले समजा.
हां, हो, तर मी 2-3 माणसाला समजा आणलं आणि आता मी प्रयत्न करतो त्याला.
तर हां हां, चला आता आपण प्रयत्न करणार आहोत. तो तुम्ही बघितलं असेल माकडाचं पिल्लू, छोटंसं बाळ आहे आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न मी आणि माझा मित्र आणि एक सोबत कॅमेरामॅन मित्र आहेत तो पण, आम्ही तिघं मिळून हा प्रयत्न करणार आहोत. चला बघूया, वाचवण्याचा प्रयत्न करू, सफल होतोय की काय ते पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, बघू आपण रेस्क्यू. तर मित्रांनो, ही आहेत दोरी, ही आपण गाठ गाठ पाडलेली आहेत माझ्या मित्रांनी. हा पूर्ण चलाक मित्र आहेत, पूर्ण रेस्क्यू करतोय आणि हे आपण सोडणार आहोत. आणि गाठमुळे आपण खाली पण उतरावायचं जर वेळ आली तर या गाठमुळे आपण उतरू शकू, त्यामुळे आपण हे सोडणार आहोत. बघूया याला पकडून येतोय की काय वानर. चला, हा माझा मित्र आहे, पूर्ण रेस्क्यू करणार आहे.
इकडे घ्या, 2 फूट इकडे घ्या, अलीकडे घ्या 2 फूट. महादेव 2 फूट आलंय, अजून थोडंसं 1 फूट घ्या, 1 फूट घ्या. हा बस, होते होते. आलाय आलाय, पकडलाय त्यांनी, पकडलाय, पकडतोय तो.
पकडलाय.
हा बांधून घ्या, लवकर बांधा, बाजूला हो, बांधा, आवाज नका करू.
होय, तर आपण या खांबाने बांधणार आहोत आणि तो अलगद चढून जाईल असं आपल्याला वाटतोय. वानराचं पिल्लू आहे.
तर मित्रांनो, आपण थोडं बाहेर जाऊया, मागे जाऊया, कारण आपल्याला जर बघितले त्या वानराच्या पिल्लूनी तर तो वरी चढणार नाहीत, त्या गाठीला पकडणार नाहीत, दोरीला पकडणार नाहीत. म्हणून आपण थोडं मागे जाऊया आणि इकडे साईडला बसूया आणि त्या माकडाला चढायला थोडं वेळ देऊया. आणि नंतर आपण तो कसं चढतोय काय नाही चढला तर आपण खाली त्याच दोरीनं आपण खाली उतरणार आहोत. ते सुद्धा आपण काही ना काही करून आपण तो त्यांना बाहेर काढणार आहोत, कारण कालपासून तो भुकेला आहे आणि नाही काढलं तर तो मरून जाईल. म्हणून आपण हा प्रयत्न, छोटासा प्रयत्न करतोय, त्यांना काही ना काही करून माकडाच्या पिल्लूला आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न फुल करणार आहोत. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इथून गेलाय वानराचा पिल्लू, छोटासा बाळ, आणि त्याला वाचवण्याचं संपूर्ण श्रेय जातंय महादेव भाऊला, कारण महादेव भाऊंनीच आपल्याला कॉल केलं होतं. भाऊ म्हणे तुम्ही या, आपण त्या वानराच्या पिल्लूला आपण बाहेर काढू, त्यांचा जीव वाचवू. म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्या आज्ञाला होकार दिलाय आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. हा महादेव भाऊ महादेव मंदिराचा पुजारी सुद्धा आहेत. खरंच अतिशय उत्कृष्ट काम केले महादेव भाऊनी आणि संपूर्ण श्रेय महादेव भाऊलाच जातो. महादेव भाऊ, कसं वाटतंय आता आपल्याला?
आज आनंद होतो, कारण की आम्ही एक माकडाचा जीव वाचवलाय.
हां हां
तर मनापासून आनंद होतो, कारण की आम्ही ना फोन न तुम्हाला फोन नाही केला असता तर तुम्ही आले नसते. मी एकटा काय नाही केलं असतं.
हां हां
तर आज आनंद होतो, कारण की एक जीव वाचवलो आम्ही. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण सुद्धा महादेव भाऊ सारखे काम करू शकता आणि असं जर आपल्याला कोणतेही प्राणी असं जर कुठेही संकटाचा दिसलाय तर अवश्य करून हात जोडून विनंती करतो की त्यांना वाचवण्याचा संपूर्ण प्रयत्न करा. हा आमचा छोटासा प्रयत्न होता आणि आम्ही सफल झालो, खूप आनंद वाटलाय. आपण पण असा प्रयत्न करावे हीच विनंती आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.